नमस्कार मंडळी, आज आपण टिफिनसाठी झटपट बनणारी घेवड्याची सुकी भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी पाव किलो घेवडा घेतला, तो स्वच्छ निवडला आणि त्याच्या शेंगा अशा पद्धतीने हातानेच तोडलेल्या आहेत आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर पातेल्यामध्ये पाणी घालून आता हे आपल्याला 7 ते 8 मिनिट छान याला वाफून घ्यायचं आहे. तर इथे मी झाकण ठेवते, अर्धवट झाकते जेणेकरून त्यातलं पाणी बाहेर येणार नाही. आता इथे 7 ते 8 मिनिट झालेले आहेत आणि इथे आपली घेवड्याची भाजी छान अशी वाफली गेलेली आहे. जास्त पण आपल्याला शिजवायची नाही आहे कारण ही भाजी पटकन शिजते. तर आता गॅस बंद करते आणि आता यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पाणी आता मी गाळून घेते. हे गाळलेलं पाणी जे आहे ते तुम्ही झाडांना घालू शकता, म्हणजे पाणी थंड झाल्यानंतर. त्यानंतर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला साधारण 2 ते 3 चमचे तेल ओतायचे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हिंग घालायचे पाव चमचा. त्यानंतर यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत आणि आता यामध्ये आपण वाफून घेतलेला घेवडा घालायचा आहे आणि आता छान असं आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे जेणेकरून हे तेलावरती छान परतलं जाईल. तर आता झटपट अशी आपली ही घेवड्याची भाजी तयार होते. तर आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये जास्त असे मसाले आपल्याला वापरायचे नाही आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकता, परंतु मी प्रत्येक भाजीमध्ये किंवा पालेभाज्यामध्ये लाल तिखटाचाच वापर करते. आता इथे पाव चमचा हळद घातली आहे. त्यानंतर आवडीनुसार मी इथे 1 ते 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आणि आता मीठ घातल्यानंतर आता आपल्याला हे सर्व एकत्र करून घ्यायचे, म्हणजे तेलावर छान असं आता आपल्याला हे परतून घ्यायचे, म्हणजे भाजी आपली एकजीव होईल. तर इथे 3 ते 4 मिनिट झालेले आहे आणि छान असं आपण परतून घेतले. त्यानंतर यामध्ये आपल्याला फ्रेश अशी कोथिंबीर घालायची. आता कोथिंबीर घातल्यानंतर मी आता गॅस बंद करणार आहे आणि आता या स्टेजला आपण यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला अजून छान अशी टेस्ट येते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खोबऱ्याचासुद्धा वापर करू शकता, परंतु शेंगदाण्याच्या कूटमुळे या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते.
तर अशा पद्धतीने आता हे छान मी परतून घेतलेले आहे आणि मस्त अशी आपली गरमागरम झटपट अशी टिफिनसाठी भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण भाजी सर्व करून घेऊया. तर ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी कशासोबतही खाऊ शकता, खूप छान टेस्टी होते. त्याचबरोबर इथे आपण मसाल्यांचा जास्त वापरसुद्धा केलेला नाही आहे, त्यामुळे झटपट होते आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर तुम्ही ही भाजी टिफिनसाठी नक्की करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.